गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व सेवापूर्ती गौरव सोहळा करंजखेडा इथं उत्साहात. सिल्लोड प्रतिनिधी वसीम शेख. करंजखेडा, तालुका सिल्लोड इथं दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सकाळी साडेदहा वाजता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व सेवापूर्ती गौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक ग्रामीण छत्रपती संभाजीनगर डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या शुभ हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार किशोर पाटील यांनी भूषवले. सत्कार मूर्ती म्हणून मोहम्मद अली मोहम्मद उस्मान, मु अ झकेरिया उर्दू प्राथमिक शाळा करंजखेडा, श्रीमती बेबीताई घुगे, मु अ के प्राथमिक शाळा करंजखेडा यांचा विशेष गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले मान्यवर नितीन पाटील, माजी आमदार कन्नड, डॉक्टर मनोज राठोड, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, श्री सं राजीव राऊत, अध्यक्ष सावित्रीबाई फुले प्रतिष्ठान, शेख पाशुभाई, सदर जामा मस्जिद सिल्लोड, रागीर खान साहेब, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी, प्रकाश घाडेकर, माजी उपसभापती, प्रसन्ना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष कन्नड, दादासाहेब मस्के, अध्यक्ष सिल्लोड शिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी श्रीमती अश्वनी, उपशिक्षण अधिकारी प्राथमिक नीता श्री श्री माळ, माजी नगराध्यक्ष कन्नड, संतोष कोल्हे, काळूराम राजपूत, ग्रामपंचायत सदस्य. या सोहळ्याचं आयोजन शेख कलीमुद्दीन कंडक्टर, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व तरार मित्र मंडळ यांच्या पुढाकारानं करण्यात आले.